श्री महाकाली नगर हक्काचं घर आता स्वतःच्या प्लॉटवर, मग उशीर कशाला? आजच चला. बुकिंग रक्कम एकावन्न हजार रुपये. सहा महिन्याच्या दीर्घ मुदतीवर अगदी स्वस्त दरात तुमच्या स्वप्नातील सुंदर घराकरिता जागेचे स्वप्न साकार होतील. फक्त आणि फक्त श्री महाकाली नगर, फक्त आणि फक्त श्री महाकाली नगरमध्ये. तर आजच आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. भव्य प्रवेशद्वार, सिमेंट कॉन्क्रीट नाली, चौकाच्या सुशोभीकरणासाठी कॉर्नर पूल, संपूर्ण लेआउटमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रोड, वॉल कंपाऊंडची व्यवस्था, स्ट्रीट लाईटची व्यवस्था, संपूर्ण लेआउटमध्ये वृक्षारोपण, आपल्या सोयीप्रमाणे लहान मोठे प्लॉट्स उपलब्ध. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू आहे. N A T P sanction plot. संपर्क नितीन राठी, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट चौतीस पंचावन्न पंचावन्न. महेश जगताप, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस पंचेचाळीस पंचेचाळीस पंधरा. पत्ता महाकाली मंदिरासमोर, bus stand road, Chandur railway, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र.